मस्त आहे नाही, मोठी धाटी, मस्त गच्ची आहे, मस्त आहे. मग काय तर केवढं मोठं घर आहे बापा, खाली तर मोठी गच्ची आहे, झाडं गिडं मस्त आहे, गच्चीवरही मस्त आहे बापा, लय दूर लोक दिसते हो गाव. हो इंदाईले म्हटलं मोठी गच्ची आहे ना, हो काही कार्यक्रम करायचा असला समजा की वरच केला जाते ना, पण तसं काही कामही पडत नाही म्हणा वर करायचं, म्हणजे खाली वर खाली वर चकरा होतात. तर खाली एवढं मोठं अंगण आहे, मोठं घर आहे, तर मग काही वाडीवरचं काम की नाही पडत, खालीच करतो मग आम्ही. तसं म्हटलं वर कधी पडले तर मग मोठं मंडप बसते वरी. हो ना, मोठं घर आहे ना बाई, मस्त घर आहे मोठं. हो, मी पाहिलंच नव्हतं, वर नव्हतं येऊन पाहिलं मी. आता मग छाया आई म्हणत की जसं जेवलं की की नाही, जसं आता काही काम नाही ना बाई, तर असं पोटात गजच बसला, तर म्हटलं बाई उशा चक्रा मारतो, तर मग छाया आई म्हणत की चला बाई म्हणत वर नेते तुम्हाला, म्हणून त्यानिमित्तानं पाहिलं गेलं मग. हो आता मी आता हे डिलिव्हरीच्या ना आली समजा चहाच्या, तर लेखे पोऱ्याचं काम पडते ते समजा लंगोटं गिंगोटं समजा घरात वास येते ना, आणि मग वरच उन्हात कडकड वाहतात चांगले, तर वर आणतो लेकराची, जसं त्या आपल्या बाळाली वर आणतो कवड्या उन्हात, लेके वर घेतो समजा. मग मी मग मॅट चला मग वर मोकळं आहे चांगलं. हो मस्त आहे ना. आता पहिले म्हटलं तुम्ही चला, त्या म्हणत जा म्हणत तुम्ही, माझ्या पाय दुखतात म्हणत बाई, पायऱ्या चढल्या की झोपतो म्हणत मी आता. आता म्हातारा माणूस आहे, थकून जाते ना हो जीव. हो आता बाईच्या नाही काही होत नाही एवढे काम हो, आता वय होऊन राहिलं ना हो बाई, कायचे कामं होतात माय आता. समजा 60 वर्षाला वय झालं असेल त्याचं आता, आमच्यापेक्षा मोठे आहेत ना ते. हो ना हो ना, मग आता सुनी खाऊन जात नाहीत मग राहायला शहरात समजा यवतमाळले, गावात राहतात मग गावात कामं पुरतात ना. आता खेड्यातले घर कसे मोठे धाटे राहतात. आता ते बाई आता कसं असते, घरोघरी मातीच्या चुली नाही, तर तिला बी नोकरी आहे, तिचं बी आता कसं आहे, आता आता उडतेच काय ना काही खटके नाही. हॅलो तर होती बाबा, आता काय बोला कोणाच्या घरात आपण नाही. <laughs> आता ते आता बाईला समजा पटत नाही, बोलायला चालायला कोणी नाही म्हणतात. दिवसभर दोघं जण ते ड्युटीवर जातात, मग बाई एकटंच असतात घरात. घराघरात म्हणते अजून बिमार पडल्यासारखं वाटते म्हणते, गावात कसं मोकळं राहते म्हणून गावात राहतात ते. हो ना बरोबर आहे. <laughs> जसं तरी माहीत राहते घरचं. चल बाई, ते मला जा बाई येऊन राहिल्या, तुमच पाहून मला येऊन राहिले बाबा, आता झोप आली नाही. <laughs> हा लवकरच झोपतो ना मी बी घरी, सकाळून जातो बाईले म्हटलं मी. कोण बाई चालले काय? हो काय करता आता, झाला ना कार्यक्रम, जातो म्हटलं आता. थांबा एक दोन दिवस थांबून जा. हो थांबून जा ना, मग मी येतो ना, आपण संगत जाऊ मग. आता मग तुम्ही चालल्या काय? थांबा ना तुम्ही आता, तुम्ही काय जाता आता, थांबा आता 1.25 महिना काढून द्या तेवढा आता छायाचा, मग जा जा.
हो, तुम्ही थांबा आता सव्वा महिना. आता आहे ना बाई, तुम्ही बी चांगलंच करता ना, मावून चांगलं तुम्ही काळजी घेता छायाची. हां, आता ते म्हणे राहायला म्हणून राहिली बापा मी. नाही हो माय, राहना मायची सर येते का माया कोणाले? मायची माया अलग राहते. राह, तेवढा सव्वा महिना काढून दे. सांग बाई, माय किती रात झाली, माई पोरगी कुठे गेली हो? कुठे हिंडून राहिली बाई हे? वा रे वा, मग या माणसाले म्हटलं पाहायला जाय म्हटलं तर माणूसही पाहायला जाऊन नाही राहिला. सांग बरं बाई, हा तुझी धदळणी करणार का माया? जवान पोरगी माय एकटी हिंडते का राहते ना? कशी उलट डोक्षाची काही समजत नाही मला, इतकी अक्कल नाही राहिली. हा, फोन बंद, सारं बंद, सारं बंद. का हो? कुठे गेली होती हो तू? हा, तुला काही अक्कल किक्कल आहे की नाही? रातचे किती वाजले? हं? गेली कुठे होती तू? मम्मी, ते मी काजलकडे गेली होती. काजलकडे गेली होती म्हणता लाज नाही वाटत तुला म्हणताना? आणि फोन कोण बंद करून ठेवला ते? मम्मी, माझ्या फोनची चार्जिंग संपली होती आणि चार्जर घरी होतं, त्याच्यामुळे. मी काय लहान आहे का आता? एवढं काय टेन्शन घेऊन राहिली? आली नाही का मी? अव लहान नाही म्हणूनच काळजी वाटते. लहान असती तर काळजी नसती वाटली. मोठी पोरगी, जवान पोरगी आहे म्हणून काळजी वाटते. लोक बरोबर नाहीत. हां, आणि तशी तू येऊन पडली इथं. काय माहिती हो, काय करावं मला हेच नाही समजत बापा. गोटे आहे का दिमागात भरेल का दगड आहेत का टमाटे आहेत का काय आहेत? दिमाग नाही आहे काय हो तुले? देव जेव्हा बुद्धी वाटू राहिला तेव्हा तू काय का झोपली होती काय हो? बेअकल्या वानाची. एवढं कोणीच बेकार नाही आहे ना, कोणीच नाही ना बेकार एवढं. मम्मी प्लीज प्लीज, मला बोलू नको बरं तू एवढी. मला माझी इच्छा नाही आहे बोलायची. सकाळी बोलू आपण. अय थांब इकडे. सकाळी कायची बोलू, सकाळी बोलू. हा, एक तर दिवसभराची घरी नाही राहते इथं आणि बोलत बी नाहीच बोलून. हे पा मम्मी, माझी काहीच इच्छा नाही आहे बोलायची. तुला म्हटलं ना सकाळी बोलू म्हणून, प्लीज. शायन्या वानाची, दोन चार इंग्लिश शब्द भादरते आणि चालली जाते. अगं तोंडाची, सकाळून बोलू, सकाळून बोलू. काय करा काटीचं काय माहीत, का मारून टाका का काय समजून नाही राहिलं मला इले. घर गिना घाटकी दुश्मन नाचकी. उठ बापा, डोक्याला सगळा तावच लागला आपल्या तर. लग्न करून दिलं म्हटलं, लग्न करून देऊ, सुखी राहू म्हटलं. उद्याच डोक्याला ताप लागून गेला आपल्या तर. येऊन पडली इथं. हा, एवढं चांगलं घर, एवढे चांगले लोक, कोण्या पद्धतीनं समजावं या पोट्टीला हेच नाही समजत. हा, दुसरा नवरा करून दिला तर दुसरा नवरा का चांगला भेटते का इले? नकशावरून चांगला भेटते, डबल येऊन पडली तर आमच्याच उरावर. काय करावं काही समजत नाही बापा. बापरे, आज माझ्यासोबत जे झालं ते फारच भयानक होतं. त्याच्यापेक्षा पण भयानक होऊ शकलं असतं, पण वेळेस गोष्ट सावरली म्हणून बरं झालं.
बरं झालं ती मावशी तिथं देवासारखी धावून आली, नाहीतर त्या माणसानं माझ्यासोबत काय केलं असतं हे नुसतं कल्पना पण करून मला माझ्या अंगाला काटे येऊन राहिले. आता पेपरमध्ये, न्यूजमध्ये, मोबाईलमध्ये किती आपण बेकार बेकार न्यूज पाहतो, किती वाईट वाईट प्रसंग बायांवर येतात. खरंच खूपच भयंकर झालं आज, मला तर समजूनच नाही राहिलं. खूपच भयंकर. माझी चुकी झाली, मी नाही काही इतक्या रात्री जायलाच नव्हतं पाहिजे. पण त्याची काजलकडे तिची आई म्हणते ती मला थांबून जाय थांबून जाय, पण म्हटलं जाऊ दे, आता नेहमीचा रस्ता आहे आपला. पण खरंच आपण म्हणतो की काही होत नाही काही होत नाही, पण जीवनात कधी काय होईल याचा भरोसाच नाही आहे बरं. आपल्याला वाटते आतापर्यंत झालं नाही, पण मग याच्या पुढे होईल की नाही म्हणजे काही गॅरंटीच नाही आहे ना. कारण की दुनिया खूपच बदलत चालली ना. खूपच बेकार झालं. आणि तो माणूस किती बोलत होता मला, त्याला सगळी स्टोरी पण माहीत आहे माझी. नवऱ्याने टाकून दिलं, असं दिलं, तसं दिलं. बापरे, खरंच पण माणसाची बाईच्या बाईला इज्जत नाही आहे बरं. माणूस कसा का असे ना, हेमाडा मेमाडा, पण शेवटी तो माणूस असते. जसं आई वडिलांच्या घरी वडिलाची आवश्यकता असते, तसं लग्न झाल्यावर नवऱ्याची पण असते. एकट्या बाईला जीवन जगणं फारच कठीण आहे. लोकांचे नजरा खराब आहेत, बायकांना बघायच्या लोक बेकार आहेत. मला वाटत होतं की मी खूप इंडिपेंडंट होणार आणि एकटी पण राहू शकणार, पण असे राक्षस, असे हैवान जर आजूबाजूला असले तर मी एकटी कशी राहणार? काही काही गोष्टी तर मला आईच्या पटतात की <coughs> मम्मी पप्पा नंतर माझं कोण आहे. खरंच ते मावशी बरोबर म्हणत होती मला की तुझे मम्मी पप्पा मेल्यानंतर तुझं कोण आहे. माझे मम्मी पप्पा आहे तोपर्यंत मला सहारा आहे, पण कोणाचे मायबाप जन्माला पुरले, एक ना एक दिवस तर ते मरणारच आहेत. मग त्याच्यानंतर मला कोण सांभाळेल? आणि दुसरं लग्न जर केलं मी तर दुसरा नवरा कशावर मला चांगलाच भेटेल. आणि त्याने जर माझा फायदा घेतला तर जर माझं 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 भूतकाळातलं जर उकरून काढलं तर माझं पास्ट पहिलेच खराब आहे. त्याने जर म्हटलं तू तू पहिल्या नवऱ्याच्या घरी का बरं राहिली नाही, तू अशीच करत असशील, तर माझं काहीच नाही ऐकून घेणार, सगळं त्याचं मलाच ऐकावं लागेल. बापरे, मी चुकी केली का किशोरजीला सोडून? कधीतरी मला असंच वाटून राहिलं की खरंच मी चुकी केली, मी अति केलं. किशोरजी एवढे पण त्रास देत नव्हते मला, त्यांच्या घरचे पण सगळे चांगले होते. मी खूपच जास्त केलं. खरंच माझा इगो खूपच मला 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 कळालंच नाही की मी असं का करत आहे म्हणून. माझं डोकंच काम नव्हतं करत. मला खूपच घमंड आणि खूपच गर्व आला होता का? सरे म्हणतात की तेजस्वीला गर्व आला होता, खरंच मला गर्व आला होता. मला माझी चूक दिसलीच नाही कधी. आपली पाठ आपल्याला दिसतच नसते. मी दुसऱ्यांच्या चुका काढत बसली, पण माझी चूक काय होत आहे हे मी कधी शोधलंच नाही. खरंच आपली चूक पाहायला पाहिजे की आपण पण चुकतो, आपण देव थोडी नाही. चुका देवाच्यानंच नाही होत, माणसाच्या चुका होतातच. खरंच टाळी दोन्ही हातांना वाजते. ते लोक जर मला बोलले असतील तर मी पण त्यांना 10 पटीनं बोलली. मी हे विसरूनच गेली होती. खरंच एवढं छान माझं सासर, माझा एवढा छान नवरा, एवढं सगळं वैभव सोडून मी का बरं अशी करत आहे? का बरं मी राहत आहे इथं? इथे माझे मम्मी पप्पा मला कंटाळले.
माझ्या घरी जर मी चांगली राहिली असती, 2 दिवस पाहुणे आली असती, त्यांनाही माझं किती कौतुक वाटलं असतं, जसं इतर पोरींचं वाटते. सर्वांच्या लाडाची होती मी. मी हाताने माझ्या पायावर दगड मारून घेतला. खरंच आता कोणीच मला चांगलं नाही म्हणून राहिलं. सगळे माझ्यापासून दुरावले गेले. सगळेजण माझा राग करून राहिले आणि याला कारणीभूत मीच आहे. खरंच माझी वागणूक अजिबात चांगली नव्हती. आता मी काय करू, मला स्वतःला समजून नाही राहिलं. माझ्या घमंडापायी मी जवळच्याच लोकांना दूर लोटलं. आता मी काय करू, मी काय करू? आता माझी चूक कशी दुरुस्त करू? किशोरजी मला कधीच माफ नाही करतील. त्यांच्या घरचे माझा कधीच स्वीकार नाही करतील. माझी मम्मी पण मलाच दोष देते. मी काय करू? बरं, येतो बाई मग आता, हा? काळजी घ्या आता तुम्ही. हं? हो बाई, तुम्हाला तर म्हटलं राहून जा, तुम्ही नाही म्हणता. नाही ना बाई, आता ते मग पोराचे जसं खायचे वादे होऊ राहिले ना, त्याला मिरचा डबाच आहे मग, म्हणून आता झालं ना बारसं गिरसं, म्हणून आता जातो आता. <clears throat> बाईनं राहायचं असतं बाई, आत्या बाई ना आत्या बाई राहून नाही राहिल्या. नाही व, झालं आता काम, काय करतो राहून. हं? बरं येतो छाया, काळजी घे बाई, हा तब्येतची काळजी घे. अशी फिरू नको बाबा, <coughs> थंड्या पाण्यात हात गीत घालू नको. उन्हाळा आहे म्हणून थंड्या पाण्यात हात घालशील. हे बाई, उन्हाळ्यात थंड्या पाण्यात हात घातला की नाही उष्ण हात होत असते बरं बाया तिनले. आता आहेत ना करणारी आहे ती आई बी थांबते आता. ती आई जातो जातो करी, पण ती आईला म्हटलं 1.25 महिना लोक थांबा तुम्ही आता. हो नाही नाही, मला हातच नाही घालतो थंड्या पाण्यात कोणी, सगळेजण करतात ना. नाही आई थांबते ना, 1.25 महिन्यापर्यंत थांबते आई. हो बरं, फोन करा मग हं, आई. आता तुम्ही फोन करा, पोचले की करत जा ना फोन वरच्या वर, आठवण येते. बाई मला त्या मोठ्या मोबाईलात काही समजत नाही, मग मला कोणी लावून दिला तर बोलतो मी, असं आहे. <laughs> बरं येतो बा मग हा, तू करत जाय फोन घेईन, तू करत जाय विद्या, तुला करू नाही का ननदले फोन? बाई मी करतोच तर ना, मग काय तर करतो नाही तर काय मी. हं. पाय गं आरू, हं? आरू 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 आरू, ए आरू, आजी चालली, आजी चालली. हो बाई, आता आरूची लय आठवण येत जाईन बाई. मला पाठवत जाय बा प्रियंका फोटो व्हिडिओ, हा पाठवत जाय मला, व्हिडिओ कॉल करत जाय मला, दाखवत जाय मला आरूले. तो धंदा आता काकुले व्हिडिओ काढायचे आणि फोटो काढायचे, मग नाही तर काय दाखवत जाईन ना मी. हो तो धंदा आहे नाही तर काय. <laughs> हा, तो धंदा पाहिजेच ना मग. मग काय हौस कधी करा आजीले म्हणा, हौस कधी करा म्हणा. आता आमच्या अशी म्हणा आहे ना, मोबाईल आहे म्हणा, काढणारे बी आहेत म्हणा, मग आम्ही काढतो म्हणा. हं? <laughs> पहिले काही नव्हतं तर पहिले हौस होईना लेकरायची, स्टुडिओत जाऊन फोटो काढायला लागे. आता थोडी तसं आहे. आता तर प्रत्येकाची प्रत्येक सिच्युएशनचे फोटो कॅप्चर केले जातात फोनमध्ये, प्रत्येक सिच्युएशनची. तोंडात हात घालू राहिली, अशी पाहू राहिली, तशी पाहू राहिली. आई आरू झाल्यापासून 200 फोटो झाले माझे काढणं. सांग, आरू फक्त 12 दिवसाची आहे.
माय बाई, तो धंदा आहे तुले. लय फोटो काढतो. एवढे फोटो काढणं चांगलं नाही लेकराचे. कॅमेऱ्यानं, त्या फोटोच्या फोनच्या कॅमेऱ्यानं लेकराच्या डोळ्यावर असर होत असते म्हणतात. एवढं नको फोटो काढू पागलसारखे. हां, महत्त्वाचे काढले पाहिजे कामाकामाचे. एवढे काढत असतं काय? <laughs> काही होत नाही असं, आम्ही दुरून काढत असतो. <laughs> तू काय ऐकतो माय. बरं, येतो बाई मग. हो बाई, चला, मी येतो तुम्हाला ॲटोलॉग सोडून द्यायला. राहू दे ना विद्या, जातो आम्ही. जाता जाता बोलतो म्हटलं पुराई संग, रवींद्र संग. हो, चला ना, चला.